पण साहेब, बुलढाणाच्या एका सभामध्ये संजय राऊतनी देशाचे प्रधानमंत्रीची तुलना औरंगजेबशी केली आहे. कसं बघता? आपण पण महायुतीमध्ये सहभागी आहात.
एक पहा, देशाचे पंतप्रधान हे तुम्हा आम्हा सर्वांचे पंतप्रधान असतात. ते कुठल्या पक्षातून निवडून आले, एकदा निवडून आल्यानंतर ते आपले सर्वांचे पंतप्रधान असतात आणि संपूर्ण जगामध्ये भारताचे, या देशाचे पंतप्रधान म्हणून एकच एक नरेंद्र मोदींची ओळख हे आज रोजी आहे. आणि आपल्या देशाच्या पंतप्रधानाची तुलना क्रूर अशा शासकाबरोबर, त्या औरंगजेबाबरोबर करणं, ज्या औरंगजेबाने स्वतःच्या बापाला कैदेत ठेवलं होतं, ज्यांनी आपल्या महाराष्ट्रावर अन्याय अत्याचार केला, छत्रपती शिवाजी महाराजांना नजर कैदेमध्ये ठेवलं, असं काही कृत्य काही आपल्या कोणी केलेलं आहे? आणि त्यांची तुलना खुशाल तुम्ही औरंगजेबाबरोबर करता. स्वतः तुम्ही कित्येक वर्ष त्यांच्या पक्षाबरोबर युतीत होता, त्यांच्या जीवावर त्यांचा फोटो दाखवून, त्यांचं नाव घेऊन, त्यांच्या सभा घेऊन तुम्ही तुमचे खासदार निवडून आणले, आमदार निवडून आणले आणि आज तुम्हाला आपल्या देशाचे पंतप्रधान औरंगजेब वाटायला लागले. हे अत्यंत चुकीचं आहे. हे देशद्रोह करणारं वक्तव्य आहे. त्यामुळं संजय राऊत यांच्यावर देशद्रोहाखाली गुन्हा दाखल केला पाहिजे. संजय राऊत हे आपल्या देशाच्या पंतप्रधानाला औरंगजेबासारख्या क्रूर शासकाची उपमा देतात, हा एक प्रकारे राष्ट्रद्रोह आहे. कारण पंतप्रधान हे राष्ट्राचे पंतप्रधान आहेत, एकट्या दुकट्याचे नाहीत, कुठल्या पक्षाचे नाहीत. आपल्या इकडे पक्षाला पंतप्रधान नसतो तर देशाला पंतप्रधान असतो आणि देशाच्या प्रमुखाच्या विरोधात अशा पद्धतीनं औरंगजेबाची तुलना देणारं वक्तव्य करणं हे एक प्रकारे देशद्रोह आहे. त्यामुळे मी राज्याच्या मुख्यमंत्र्यांना विनंती करतो की आपण संजय राऊतवर या वक्तव्याचा संदर्भ घेऊन आपण देशद्रोहाचा, राष्ट्रद्रोहाचा गुन्हा दाखल करावा. मी माननीय गृहमंत्र्यांना देखील विनंती करतो की आपण या संदर्भामध्ये तातडीनं कारवाई करावी.